राज्यातील शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अतिशय महत्त्वाचे दहा मोठे निर्णय घेण्यात आले आहे. अहवाल पाठवा, तात्काळ मदत करू. अतिवृष्टीग्रस्तांसाठी मदत देण्याबाबत अमित शहा यांची ग्वाही. महाराष्ट्रातील झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीसाठी तात्काळ मदत करून शेतकऱ्यांना आर्थिक निधी देण्यास केंद्र सरकार तयार आहे, असे ते म्हणाले. राज्यातील शेतकऱ्यांना वाढीव मदतीची अपेक्षा. राज्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टी व पुराचा फटका बसल्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. त्यामुळे पंजाब आणि कर्नाटक सरकारप्रमाणेच महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना सुद्धा वाढीव मदत द्यावी अशी शेतकऱ्यांची आशा. हरभरा पिकासाठी महाडीबीटीवर करा अर्ज. शेतकऱ्यांसाठी सुवर्ण संधी. तालुका कृषी अधिकाऱ्यांचे शेतकऱ्यांना आवाहन. राष्ट्रीय अन्न सुरक्षा व पोषण अभियानांतर्गत शेतकऱ्यांना रब्बी हंगामातील बियाणे देण्यात येत आहे. ऑनलाईन अर्ज करा. पहिला येईल त्याला पहिले प्राधान्य. पाणंद रस्ते मोकळे करा तरच मिळेल सरकारी योजनेचा लाभ. प्रस्ताव विचाराधीन. राज्यामध्ये चाळीस हजार किलोमीटर बळीराजा पाणंद शेतरस्त्याचे कामे सुरू. रखडलेल्या रस्त्यासाठी रामटेक पॅटर्न राबवणार. सोयाबीन उत्पादकावर दुहेरी संकट. उतारा घटला आणि सोयाबीनचे दरही गडगडले. अनेक बाजार समितीमध्ये नव्या सोयाबीनची आवक होत असून सोयाबीनला हमीभावापेक्षा कमी दर मिळत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक गणित जुळेना. पूरग्रस्तांना दिवाळीपूर्वी मिळणार आर्थिक मदत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची माहिती. राज्यामध्ये अतिवृष्टी व पूर यामुळे शेतीपिकांचे मोठे नुकसान झाले असून शेतकऱ्यांना भरपाई ही दिवाळीपूर्वीच मिळणार असे ते म्हणाले. पाऊस असा का वागतोय? सप्टेंबरमध्ये जास्त बरसतोय. यावर्षी खरीप हंगाम अतिवृष्टीमुळे वाया गेला आहे. देशात अनेक भागामध्ये पावसाचा पॅटर्न बदललेला असून राज्यात यावर्षी सप्टेंबर महिन्यामध्ये सर्वाधिक पावसाची नोंद. आता शेतकऱ्यांना मिळणार दिवसा वीज. उद्योजक आणि व्यापाऱ्यांचे बिल वाढणार. केंद्र व राज्य सरकार यांच्या संयुक्तपणे राबवण्यात असलेल्या प्रधानमंत्री कुसुम सौर पंप योजनेद्वारे शेतकऱ्यांना आता दिवसा व रात्री वीज मिळणार आहे. पाच हजार हेक्टरवरील शेतकऱ्यांचा कांदा सडला. धाराशिव जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना अतिवृष्टीमुळे एकरी पन्नास हजार रुपयांचा बसला आर्थिक फटका. एका एकरमध्ये कांदा पीक घेण्यासाठी शेवटपर्यंत सर्व मिळून पन्नास हजार रुपयांचा खर्च येत असतो. अनुसूचित जमातीतून इतर समाज घटकांना आरक्षण देण्यास आदिवासीचा विरोध. आदिवासी समाज अजूनही विकासापासून वंचित असून कोणत्याही प्रवर्गाला एस टी म्हणजेच अनुसूचित जमातीमध्ये समावेश करू नये अशी मागणी आदिवासी मोर्चेकडून आता करण्यात येत आहे. प्रधानमंत्री घरकुल आवास योजनेच्या बांधकामांना लागला ब्रेक. बुलढाणा जिल्ह्यातील अडीच हजार लाभार्थी अजूनही अनुदानाच्या प्रतीक्षेत. लाभार्थ्यांचे पैशाअभावी कामे थांबले. अधिकारी म्हणतात तांत्रिक अडचणीमुळे येत आहे अडथळे.
शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी. आठ ऑक्टोबरपासून राज्यातून मान्सून निरोप घेणार. पाऊस कधी थांबणार असा सवाल शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहेत. अशातच एक नवीन अपडेट आता समोर आली आहे. आठ ऑक्टोबरपासून मान्सून निरोप घेणार असल्याची माहिती आता समोर येत आहे. राज्यातील शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी पन्नास हजार रुपयांचे अनुदान द्या, राजू शेट्टी यांची मागणी. अतिवृष्टी व महापुरामुळे राज्यात झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपयांचे अनुदान द्या अशी मागणी राजू शेट्टी यांनी केली. जीपीएसची ती अट शेतकऱ्यांना लाभापासून वंचित ठेवणार का? अतिवृष्टीने उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांना pik vima योजनेतील अट आता मारक ठरण्याची शक्यता आहे. यावर्षी pik vima परतावा मिळवण्यासाठी pik vima नुकसानीचा जाचक अटी टाकण्यात आले आहे. अनेक जिल्ह्यामध्ये सोयाबीन पिकाला एकरी उतारा तीन ते चार क्विंटल. शेतकऱ्यांच्या नगदी पीक सोयाबीन काढणीच्या कामाला आता सुरुवात झाली आहे. मात्र सततच्या पावसामुळे सोयाबीनला एकरी उतारा कमी आल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये निराशा. पूरग्रस्त भागातील नागरिकांना आरोग्य सुविधा पुरवण्यासाठी शासन यंत्रणा सतर्क. काही जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे पूरग्रस्त गावामध्ये पूर कमी झाल्यानंतर विविध आजाराचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता असते, त्यामुळे अशांना आरोग्य सुविधा देण्यात येत आहे. पालकमंत्री नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बांध्यावर, शेतकऱ्यांनो खचून जाऊ नका. अतिवृष्टी व पुरामुळे नुकसान झालेल्या भागाची पाहणी करताना पालकमंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी साधला शेतकऱ्यांशी संवाद. गोदावरी नदीच्या पुरामुळे शेकडो हेक्टर शेतजमिनी गेली पाण्याखाली. जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांची शेतीपिके पूर अतिवृष्टीमुळे पाण्यात गेली असून शेतकऱ्यांना nukshan bharpai देण्याची मागणी. हळद उत्पादकांच्या आशेवर फेरले पाणी. हळदीचे पडलेले भाव वधारेना. शेतमालाची आवक मंदावली. शेतकऱ्यांचे पिवळे सोने म्हणून ओळखले जाणाऱ्या हळदीला शेतकऱ्यांच्या अपेक्षेप्रमाणे भाव न मिळाल्यामुळे शेतकरी निराशा. कापूस उत्पादन घटले तरीही कापूस दर घसरण्याच्या मार्गावरच. यावर्षीचा खरीप हंगामामध्ये कापूस उत्पादक शेतकऱ्यांना एका बाजूने अतिवृष्टीचा फटका तर दुसऱ्या बाजूने सरकारच्या कापूस आयात धोरणाचा जबर फटका बसला आहे. स्वस्त धान्याचा काळा बाजार, गोदामावर पोलिसांचा छापा. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यामध्ये पोलिसांच्या छापेमारीमध्ये धान्याचा अवैध साठा सापडला. बारा टन गहू व तांदळाचा साठा पोलिसांनी केला जप्त. प्राणघातक कफ सिरप तुमच्या जिल्ह्यात आहे का? मध्य प्रदेश आणि राजस्थान येथे कोल्ड्रिफ या प्राणघातक कफ सिरपमुळे अनेक लहान मुले दगावले असल्याची घटना समोर आली आहे. सोयगावमध्ये कापसावर लाल्या रोगाचा प्रादुर्भाव. तालुक्यातील अनेक भागामध्ये अतिवृष्टीमुळे कापूस पिकावर लाल्या रोगाचा प्रादुर्भाव झाल्याने यावर्षी कापूस उत्पादनाचा उतारा कमी येण्याची भीती व्यक्त होत आहे. सिल्लोड बंद, फुलंब्रीत रास्ता रोको. शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नावर होत आहे आंदोलने. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा, ओला दुष्काळ जाहीर करावा या मागणीसाठी ठिकठिकाणी शेतकऱ्यांकडून मोर्चे काढण्यात येत आहे.
आजचा हवामान अंदाज. विदर्भ व मराठवाड्यामध्ये पावसाची शक्यता. पूर्व विदर्भामध्ये विजासह पावसाची शक्यता असल्याने नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा. विदर्भातील गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये विजासह पावसाची शक्यता आहे. तर छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली आणि धाराशिव या जिल्ह्यांना काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. पूरग्रस्तांना केंद्राची मदत का नाही? राज्यातील पूरग्रस्त शेतकऱ्यांना केंद्र सरकारकडून अद्याप कोणतीही मदत का मिळालेली नाही, असा सवाल राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी केला. सततच्या धारेमुळे धान उत्पादक शेतकरी निम्म्यावर. यावर्षीचा अतिवृष्टीचा फटका राज्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांना सुद्धा बसला असून शेतकऱ्यांना भरपाई देऊन हमीभाव दुप्पट करण्याची शेतकऱ्यांनी केली मागणी. नवीन लाल कांदा खरेदी विक्रीचा शुभारंभ आज करण्यात आला. उमराणे बाजार समितीमध्ये कांद्याला मिळाला सर्वोच्च पाच हजार शंभर रुपयांचा भाव. तसेच मका खरेदी विक्रीचाही शुभारंभ आज करण्यात आला देण्यात आला आहे. बांधकाम कामगारांना एक लाख रुपयापर्यंत मिळणार मोफत उपचार. राज्यातील सर्व जिल्ह्यामध्ये इमारत व इतर बांधकाम कामगारांना कुठेही मोफत आरोग्य उपचार व शस्त्रक्रिया करून मिळणार. मात्र बांधकाम कामगारांना दरवर्षी आपली नोंदणी नूतनीकरण करणे आवश्यक. लाडक्या बहिणी कमावणार आता पैशावर पैसा. प्रत्येक जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणी पतसंस्था उभारणार. महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी शासनाचा उपक्रम. ग्रामीण भागातील महिलांना रोजगाराच्या संधी. आता तालुक्याचा फेरा वाचणार, गावातच सातबारा होणार दुरुस्त. गावोगावी महसूल अधिकारी व कर्मचारी जाऊन सातबारा दुरुस्ती, वारस नोंदणी फेरफार आणि प्रलंबित अर्जाचा निपटारा करण्यासाठी विशेष मोहीम राबवली जात आहे. जालन्यातील शेतकऱ्यांनी साधला पंतप्रधानांशी संवाद. राज्यातील दोन हजार चारशे अठ्ठावन्न मेगावॉट क्षमतेच्या चारशे चोपन्न सौर ऊर्जा प्रकल्पाचे लोकार्पण मोदींच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळी शेतकऱ्यांनी साधला संवाद. शेतरस्त्यावरील वाद संपणार. शिवपानंद रस्त्याच्या सर्वेक्षणामुळे शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. शेतकऱ्यांमध्ये पानंद रस्त्यावरून होणारे वाद मिटवण्यासाठी शासनामार्फत राज्यामध्ये विशेष अभियान सुरू करणार आहे. बोगस दिव्यांगाची खेळ नाही, प्रमाणपत्राची होणार पडताळणी. जिल्हा परिषदेच्या शिक्षण, आरोग्य व इतर विभागामध्ये दिवंगत्वाच्या नावाखाली बोगस प्रमाणपत्र धारण करणाऱ्यावर कठोर कारवाई करण्याचे निर्देश शासनाने दिले आहे. शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पन्नास हजार रुपयांची आर्थिक मदत करावी. पीएम केअर फंडामधून नुकसानबाधित शेतकऱ्यांना पंचवीस ते पन्नास कोटी रुपये देण्याची मागणी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केली. भडगावामध्ये शासकीय ज्वारी खरेदी पुन्हा सुरू, मुदतवाढीची मागणी. शासनाने शेतकऱ्यांकडून हमी भावाने ज्वारीची खरेदी करण्यासाठी तीस सप्टेंबरपर्यंत मुदत दिली असून ती मुदत वाढविण्याची शेतकऱ्यांची केली मागणी.
महिलांनो उद्योगिनी व्हा, तीन लाखापर्यंत बिनव्याजी कर्ज घ्या. ग्रामीण भागातील महिलांना स्वयंरोजगार व लघु उद्योग सुरू करण्यासाठी महाराष्ट्र शासनामार्फत उद्योगिनी योजना सुरू करण्यात येत आहे. त्याद्वारे महिलांना तीन लाख रुपयापर्यंत बिनव्याजी कर्ज देण्यात येणार आहे. जिल्ह्यातील तब्बल सहा हजार सात.